जनतेच्या विश्वासावर मला 100% खात्री आहे विजयाची. आणि आज मी आमच्या मूळ घराचं देवतेचे आशीर्वाद घेतलेले आहेत, घरातील सर्व वडीलधारी मंडळींच्या आशीर्वाद घेतलेले आहेत, सर्व कुटुंबियाच्या शुभेच्छा घेतलेल्या आहेत आणि जनतेच्या शुभेच्छा घेऊन आज मी उमेदवारी अर्ज भरायला चाललेलो आहे.
कोण कोण असणार आहेत ज्येष्ठ नेते किंवा जिल्ह्यातले नेते सोलापूरला आपल्यासोबत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी? शरद पवार येणार म्हणून समजलं होतं, दौऱ्यावर होतं.
नाही, पवार साहेब नाहीत येणार. आज आम्ही भरायला छोट्या प्रमाणावर चाललेलो आहे, कारण का कलेक्टर आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फक्त 10 लोकांना परवानगी दिलेली आहे आणि तेवढीच लोकं आज जाणार आहे आणि आम्ही उमेदवारासहित 10 जण आहेत, तेवढेच जाणार आहे आणि भरणार आहे. आणि मतदारसंघातले जे प्रमुख लोक आहेत आम्हाला समर्थन करत आहेत, त्यातलं संख्येचं रिस्ट्रिक्शन आचारसंहितेचं असल्यामुळं ठराविक लोकं जात जाऊन हे करणार आहे.
विरोधकांचं मोठं शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी होतंय असं समजतं.
नाही, आम्ही शक्ती प्रदर्शन वगैरे काय करणार नाही.
नाही.
मताच्या रूपात शक्ती प्रदर्शन 4 जूनला दिसून येईल.
उत्तम जानकरांनी रात्री कार्यकर्त्यांची बैठक घेतली वेळापूरमध्ये. कार्यकर्त्यांचा आग्रह तुमच्या पाठीमागे यायचा असा जाणवलं तिथं. 19 तारखेला निर्णय त्यांचा काय अपेक्षित आहे आपल्याला?
काल मी रात्री ऐकलं, अजून सविस्तर मी त्यात गेलो नाही, बघून मी सांगतो आपल्याला.
दादांचा पण अर्ज भरणार आहे.
मी आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांचा दादांचाही अर्ज भरला जाणार आहे.